नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar Dairy Farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमधली गीर गाय विक्रीसाठी मित्रांनो, गाय वेलेली साधारणतः एक महिन्याच्या आसपास झालेले आहे. गायला खाली खोंड झालेला आहे. गाय शांत स्वभावाची बघू शकता तुम्ही, हात वगैरे लावून दाखवलेला आहे, उडी वगैरे मारत नाही. गायला आत्ता 10 लिटर दूध चालू आहे मालकाच्या सांगण्याप्रमाणे. ज्या शेतकरी बंधूंना ही गाय खरेदी करायची असेल त्यांनी समोर जा मित्रांनो, गाय बघा, गायची पूर्ण खात्री करा, गायचं दूध वगैरे काढून बघा 2 टाईम. गायची मिल्क फेन वगैरे दाखवलेले मित्र व्यवस्थित आहे, सड वगैरे व्यवस्थित आहे, काय फॉल्ट वगैरे नाही, सड वगैरे व्यवस्थित आहे. गायची किंमत त्यांनी 60,000 रुपये सांगितलेली मित्र, अपेक्षित किंमत, किंमत कमी जास्त होईल समोर गेल्यावर. तुम्ही समोर जाऊन पूर्ण खात्री करा आणि मगच गाय खरेदी करा मित्रांनो. गायीचं ठिकाण आहे मित्रांनो, गाव पोथरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी गाय आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंचे गीर गायसाठी पण आपल्याला फोन येत असतात आधीमध्ये, ते शेतकरी बंधूंनी त्यांच्याशी संपर्क करा मित्रांनो. खाली खोंड झालेला आहे, त्याचा पण व्हिडिओ शेवटला दाखवलेला आहे मित्रांनो, खोंड झालेला आहे खाली. गायची तब्येत एवढी जास्त नाही पण गाय व्यवस्थित आहे. दूध खाण्यासाठी ज्या शेतकरी बंधूंना गायची गरज असते त्यांनी ह्या गायीचा विचार करू शकता मित्रांनो. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.